खरं जनतेचे मी धन्यवाद देईल की मी सतत सांगितलं की आपला मुलगा म्हणून, भाऊ म्हणून, आपला जनसेवक म्हणून मी राजकारणात पंचवीस पंचवीस वर्षापासून काम करतोय आणि आमदार म्हणून दहा वर्षात जळगाव शहरामध्ये काम करतोय. आणि काम करत असताना आम्ही आमचा नारा होता की आम्ही शंभर टक्के कामं केले का नाही. आम्ही म्हटलं तर पन्नास टक्के कामं झालेले, पंचवीस टक्के कामं हे पाईपलाईनमध्ये म्हणजे भूमिपूजन झालेले कामं अपूर्ण आहे आणि पंचवीस टक्के कामं राहिलेली. येणाऱ्या वेळा काळामध्ये आम्ही ते जनतेच्या आशीर्वादाने पूर्ण करणार आमचा नारा होता आणि जनतेने तो मान्य केला, त्याचा कौल दिला आणि जनतेने मला वाटतं इतक्या मोठ्या मताने आम्हाला आशीर्वाद दिलेले. मी जनतेचे ऋण व्यक्त करतो, पक्षाचे ऋण व्यक्त करतो. सर्व नेते कार्यकर्ते, नामदार गिरीशभाऊ असतील, आमचे सर्व महानगरचे अध्यक्ष असतील, कार्यकर्ते असतील, त्यांचाही मनोपूर्वक ऋण व्यक्त करतो. आणि जनतेने परत तिसऱ्यांदा मला सेवा करण्याची संधी दिली म्हणून मी जनतेचे सदैव ऋण व्यक्त करून येणाऱ्या काळामध्ये परत जनतेची सेवा करण्याचा प्रयत्न करणार.
मुख्यमंत्री म्हणून कोणाला बघताय तुम्ही आता?
नाही, पक्षाचा तो पण आमच्या भारतीय जनता पार्टीचं स्पष्ट म्हणजे जवळजवळ एकशे एकशे शंभरच्या वरती आकडा गेलेला आहे, त्याच्यामुळे आमच्या पार्टी म्हणून भारतीय जनता पार्टीचा मुख्यमंत्री बनावा असा कार्यकर्ता म्हणून आमची मागणी असेल. शेवटचे हायकमांड आमचा जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल.